अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. कृपासिंधू रहस्यगाथा या आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. Makar Sankranti हा अत्यंत पवित्र दिवस आहे. या दिवशी सूर्यदेव धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतात. यालाच उत्तरायणाची सुरुवात मानली जाते, म्हणजे देवतांचा दिवस सुरू होतो. शास्त्रानुसार या दिवशी स्नान, दान, जप व पूजेचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की मकर संक्रांतीची कथा ऐकली तर सूर्यदेव प्रसन्न होतात आणि धन, सुख, समृद्धी वाढते. रोग, शोक व अडथळे दूर होतात. कुटुंबात शांतता आणि ऐक्य टिकून राहते. मंडळी, ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. ही कथा आहे शांतीपूर नावाच्या एका गावाची. नावात शांती होती, पण त्या गावातील एका घरात माधव आणि गोपाळ या वडील मुलाच्या मनात अनेक वर्षापासून अशांतीचे वादळ सुरू होते. शांतीपूर गंगेच्या काठी वसलेले एक हिरवेगार गाव होते. सुपीक जमीन, साधेसुधे लोक, वाऱ्यावर डुलणारी पिके जणू जीवनाचे गीत गात होती. पण माधवच्या घरात ते गीत अनेक वर्षापासून शांत झाले होते. माधव सत्तर वर्षाचा अनुभवी शेतकरी. सूर्यप्रकाशात रापलेली त्वचा, राब राब राबून खडबडीत झालेले हात, खोल डोळे ज्यात शांत वेदना दडलेली होती. गोपाळ एकेकाळी त्यांचा लाडका मुलगा होता, पण आता तो अहंकाराच्या आकाशात दूर निघून गेला होता. गोपाळ पस्तीस वर्षाचा बलदंड तरुण, नव्या विचारांचा, पण मनात कटुता होती. पाच वर्षापूर्वी पावसाने दगा दिला होता. गोपाळ नवीन सिंचन पद्धत वापरू इच्छित होता. माधव मात्र जुन्या पद्धतीवर ठाम होते. अरे बेटा, हे सगळं शहरात ढोंग आहे. आपल्या जमिनीला आपल्या पद्धतीच उपयोगी, असे माधव म्हणाले. गोपाळला ते शब्द विषासारखे लागले. तुमची विचारसरणीच जुनी आहे बाबा, म्हणून आपण पुढे जात नाही. या वाक्याने नात्यात दरी निर्माण झाली. त्या दिवशी गोपाळ घर सोडून गेला. गावातच वेगळं घर करून राहू लागला. पाच वर्षे दोघे एकाच गावात, एकाच रस्त्यावर, एकाच बाजारात भेटत होते, पण नजरही भेटत नव्हती. बोलणं तर दूरच राहिलं. आई आधीच देवाघरी गेली होती. तिच्या जाण्याने दरी अधिक खोल झाली. Makar Sankranti जवळ आली. गावात उत्साह होता. तिळगुळाचा सुगंध, पतंगाची तयारी, घरांची स्वच्छता. पण माधवच्या आयुष्यात उत्तरायण होत नव्हते. गोपाळही एकटा उदास. त्याला बालपणीच्या आठवणी आठवू लागल्या. बाबा गंगेवर स्नानाला नेत, तिळगुळ भरवत, मंदिरात कथा ऐकवत. संक्रांतीच्या आदल्या दिवशी ठाकूर बाबा माधवकडे आले. माधव, उदास का रे? यंदा सूर्यदेव तुझ्या आयुष्यातही प्रकाश आणतील. दुसऱ्या दिवशी दोघेही गंगेवर स्नानाला गेले. दोघांच्या मनात एकच प्रार्थना, नातं जुळावं. मंदिरात कथा सुरू झाली. पंडितजी म्हणाले, उत्तरायण म्हणजे केवळ सूर्याची दिशा बदलत नाही, तर हा आत्मिक संदेश आहे, अंधारातून प्रकाशाकडे.
अहंकार सोडण्याचा, नात्यात गोडवा आणण्याचा. प्रत्येक शब्द गोपाळच्या हृदयात खोलवर रुतू लागले. अहंकार, राग, मत्सर हे आपल्या मनातील अंधार आहेत. त्यांना क्षमेद्वारा दूर करा. गोपाळच्या डोळ्यात अश्रू आले. त्याला जाणवले, चूक फक्त बाबांची नव्हती, त्याची स्वतःचीही होती. तिळात तेल असतं, तसंच प्रेमाचं प्रतीक म्हणून गुळात गोडवा, नात्यांची मधुरता म्हणून तिळगुळ देतात, असे पंडितजी म्हणाले. गोपाळ पूर्णपणे अंतर्मुख झाला. त्याने गर्दीतून बाबांना पाहिले. थकलेले, वाकलेले, एकटे. त्याचं काळीज पिळवटून निघालं. कथा संपली. गोपाळ उठला. हळूहळू बाबांकडे गेला आणि त्यांच्या पायावर पडला. पिताजी. माधव हादरले. दोघे एकमेकांना घट्ट मिठीत घेऊन रडू लागले. वर्षानुवर्षाचा दुरावा अश्रूमध्ये वाहून गेला. माधव म्हणाले, बाळा, कोणताही पिता आपल्या मुलावर राग धरत नाही. मी तुझी वाट पाहत होतो. आज खऱ्या अर्थाने मकर संक्रांत झाली होती. दोन हृदयाचं उत्तरायण झालं होतं. त्या दिवसानंतर दोघे कधीच वेगळे झाले नाहीत. अनुभव आणि नवतेचा संगम करून शेतीत प्रगती केली. गावकरी म्हणू लागले, त्या संक्रांतीला फक्त सूर्य नाही, तर दोन मनातही प्रेमाचा सूर्योदय झाला. मंडळी, आज आपण ही कथा ऐकली, पण ही केवळ कथा नाही, ही आपल्या आयुष्याचा आरसाच आहे. कारण आपणही कधी ना कधी अहंकारामुळे आपल्या जवळच्या माणसांपासून दूर गेलेलो असतो. आपणही मीच बरोबर या भावनेत नात्यांमध्ये दरी निर्माण केलेली असते. पण लक्षात ठेवा, पैसा पुन्हा मिळू शकतो, वेळ पुन्हा येऊ शकतो, यश पुन्हा मिळू शकतं. पण जर आपली माणसं तुटली तर आयुष्य पोकळ झाल्याशिवाय राहत नाही. Makar Sankranti आपल्याला एकच संदेश देते, अहंकार सोडा, क्षमा करा आणि नाती जपा. कारण खरं उत्तरायण तोच जेव्हा आपल्या हृदयात प्रेमाचा सूर्योदय होतो. जर ही कथा तुमच्या हृदयाला भिडली असेल, जर तुमच्या डोळ्यात पाणी आलं असेल, तर समजा सूर्यदेवाची कृपा तुमच्यावर झाली आहे. माझी एक नम्र विनंती आहे, या व्हिडिओमागे मी मनापासून मेहनत घेतली आहे. कृपया एक लाईक नक्की करा. कमेंटमध्ये जय सूर्यदेव किंवा जय श्री स्वामी समर्थ लिहा आणि अशाच भावपूर्ण कथा ऐकण्यासाठी चॅनलला Subscribe करा. हा व्हिडिओ फक्त पाहून थांबू नका, तो आपल्या जवळच्या माणसांपर्यंत पोहोचवा. कदाचित तुमच्यामुळे कुणाचं तुटलेलं नातं पुन्हा जुळेल. सूर्यदेवाची कृपा तुमच्यावर जीवनावर सदैव राहो. तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी आणि प्रेम नांदो. जय जय सूर्यदेव, जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.